अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये आज गुढी उभारली गेली असेल. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये गुढीची पूजा झाली असेल. कुणी घरामध्ये पूजा घातली असेल, कुणी शुभ नवीन वस्तूंची खरेदी केली असेल, कुणी घरात सोनं चांदी आणलं असेल, कुणी आपल्या यथाशक्तीनुसार आपल्या श्रद्धेनुसार काही ना काही नवीन वस्तू आपल्या घरामध्ये आणली असेल. गुढीपाडव्याचा दिवस हा शुभ वस्तूंची खरेदी करण्यासाठी, शुभ कामांची सुरुवात करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. बघा, जेवढे शुभ मुहूर्त आहेत त्यापैकी गुढीपाडव्याचा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तांपैकी सर्वात महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो. या दिवशी पूजा करण्याला, नवीन वस्तूंची खरेदी करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आज गुढीपाडवा. <clears throat> आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुढीपाडव्याचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. कारण आजचा हा दिवस जितका महत्त्वाचा वस्तू खरेदी करण्यासाठी आहे, आजचा दिवस जितका शुभ आहे तितकाच महत्त्वाचा हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी आहे. काही विशेष असे उपाय असतात किंवा काही विशेष सेवा अशा असतात की ज्या पाडव्यापासून सुरू करायच्या असतात. बघा, नवीन वर्षातील हा पहिला दिवस आहे आपल्या मराठी नवीन वर्षातील. आणि बरीच तुम्ही जुनी लोकं बघितली असतील किंवा तुम्ही तुमच्याच घरातील तुमच्या आजी वगैरे, तुमची पणजी असेल, तिला कधी ऐक तिच्याकडनं कधी ऐकलं असेल की जेव्हा पाडवा येतो, म्हणजे मराठी नवीन वर्षाचा हा पहिला दिवस, पहिला सण येतो, त्या दिवसापासून पूर्वीपासून नवीन उपक्रम जे आहे ते राबवले जायचे. पाडवा आला की आजी, आता मी तरी नेहमी ऐकायचे की पाडवा आला की आजी म्हणायची की आता आपण घरामध्ये नवीन पदार्थ बनवूयात, घरामध्ये आपण साठवणीचे जे पापड असतात ते बनवूयात. पाप म्हणजे पाडव्यापासूनच जे काही शुभ काम असतं ना किंवा जे काही महत्त्वाची सेवा असते, एखादी छोटी मोठी पूजा असेल, जे काही एखादी शांती असेल, तर ती पाडव्याच्या मुहूर्तावरती केली जाते. जे जे शुभ गोष्टी ठरवलेल्या असतात त्या पाडव्याच्या मुहूर्तावरती किंवा या दिवसापासून जर सुरू केल्या ना, या दिवसापासून कुठल्या सेवा केल्या तर त्या सेवांनी आपल्याला जय मिळतो, त्या सेवांनी आपल्याला यश मिळतं, बरकत मिळते आणि आपली भरभराट होते. आताच पाडवा आहे आणि या पाडव्याच्या मुहूर्तावरती रात्री झोपण्यापूर्वी करावायचा एक शेवटचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. रात्री झोपताना मुठभर धने आणि गुळाचा खडा या एका दिशेला तुम्ही ठेवलात आणि त्यासोबत जर हा एक छोटासा तुम्ही उपाय केला, आयुष्यात कधीही अपयश येणार नाही, कधीही तुम्हाला धनाची कमतरता भासणार नाही, घरात कधीही धान्य कमी पडणार नाही. या एका उपायाने नेहमी यश मिळत जाईल, घरामध्ये धनधान्याचा साठा वाढत जाईल, बरकत येईल आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण देखील होईल. आता आपल्याला सगळ्यात <clears throat> पहिली गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे रात्री बाराच्या आत, रात्री नऊच्या पुढे, एक आठ नऊच्या पुढे बाराच्या आत कुठल्याही वेळात हा उपाय तुम्ही करू शकता. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे धने. आपण जे धने बघा, ज्याची धनेपूड बनवतो, लक्ष्मी पूजनाला जे धने घेतो हेच धने घरामध्ये ऑलरेडी आणलेले आहेत, तेच धने तुम्ही घेऊ शकता. एका मुठीमध्ये मावतील इतके धने एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. देवघराच्या समोर अगदी तुमचं जेवण वगैरे सगळं आटपलं की त्यानंतर सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. देवघराच्या समोर दिवा पेटता असला पाहिजे, विझला असेल तर तो लावा. दिवा लावून घ्यायचा, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं. देवघराच्या मध्ये जिथे तुमच्या महालक्ष्मीचा किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, काहीच नसेल तर एक सुपारी घ्या, काहीच नसेल तर एक सुपारी घ्या. ही सुपारी किंवा माता लक्ष्मीची असणारी जी काही प्रतिमा असेल ती एका लाल रंगाच्या कापडावर किंवा कागदावर ठेवा. आता तुम्हाला उपाय करायचे पण लाल कापड नसेल तुमच्याकडे, अशा वेळेस काळ्या काळा रंग सोडून कुठल्याही रंगाचं कापड घेतलं तरीही चालेल. कुठल्याही रंगाचे एक कापड किंवा एक कागद घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ही माता लक्ष्मीची मूर्ती किंवा जी सुपारी आहे ती ठेवायची आहे. जे धने आपण घेतलेले आहेत ते धने आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहेत. आपल्या हाताची मूठ भरेल इतके धने उजव्या हातात घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष लक्ष्मीचं स्मरण केल्यानंतर हाताच्या मुठीत असणारे जे धने आहेत ते तुम्हाला त्या मूर्तीवरती किंवा त्या सुपारीवरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत, अर्चन करायचे. थोडे थोडे धने तुम्हाला सोडायचे आहेत. सोडत असताना तुम्हाला माता लक्ष्मीला घरामध्ये आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरात स्थिर होण्यासाठी, वर्षभर घरात धनधान्याचा साठा वाढवण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हाताच्या मुठीने हे जे धने आहेत ते माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा सुपारीवरती अर्पण करायचे आहेत. धने अर्पण करून झाले की त्यानंतर जो गुळाचा खडा आपण घेतलेला आहे हा गुळाचा खडा तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन तो देवघरात आज रात्री झोपण्यापूर्वी हा गुळाचा खडा घेऊन देवघरात आपली इच्छा व्यक्त करून माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगून हा गुळाचा खडा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. रात्रभर हे धने आणि त्याच्यासोबत घेतलेला गुळाचा खडा तुम्हाला संपूर्ण रात्रभर देवघरातच ठेवायचा आहे. उद्या सकाळी उठलात, स्वच्छ स्नान अंघोळ तुमची झाली की त्यानंतर काय करायचं, देवघरात दिवा लावायचा. जी सकाळची दिवाबत्ती करतो ती दिवाबत्ती आपली करून घ्यायची. त्यानंतर देवघरामध्ये असणारे हे जे धने आहेत हे धने उचलायचे, सगळे धने उचलायचे, त्यातले थोडेसे धने एका कापडात किंवा कागदात बांधायचे. तयार केलेली पोटली उद्यापासून कायम आपल्या सोबत ठेवायची. तुम्ही तुमच्या मुलांसाठी म्हणजे तुमच्या मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असेल, पतीला यश मिळावं असं वाटत असेल तर हे धने तुम्हाला तुमच्या मुलांच्या सोबत किंवा तुमच्या पतीसोबत ठेवायचे आहेत. थोडेसे धने पतीसोबत किंवा मुलांसोबत ठेवायचे आहेत. बाकी राहिलेले जे धने आहेत ते आणि तो गुळाचा खडा दोनही गोष्टी एकत्रित घ्यायच्या आहेत आणि कुठल्याही गोशाळेत जायचे. जिथे कुठे गोमाता असेल गोशाळा असेल त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन हा गुळाचा खडा आणि त्यासोबत घेतलेले धने दोनही गोष्टी गोमातेला आपल्या हाताने खाऊ घालायचे आहेत. जसं तुम्ही उद्या गोमातेला हे धने आणि गूळ खाऊ घालाल त्या क्षणी तुमचा हा उपाय सफळ होईल. पाडव्याचं पूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. इच्छित मनोकामना पूर्ण होऊ लागतील. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. या तेहतीस कोटी देवांचा वास तुम्हा सॉरी या तेहतीस कोटी देवांचं जे पुण्य आहे ते तुम्हाला प्राप्त होईल, ज्यामुळे दुर्भाग्य बदलेल. आपल्या घरात असणारं दरिद्रता, गरिबी जी आहे ती कुठेतरी संपेल आणि <clears throat> जिथे जिथे अडलेले पैशांचे मार्ग होते, जिथे जिथे धन न येणं होतं किंवा सतत अपयश होतं तिथे यश यायला लागेल. धनाचे मार्ग खुले व्हायला लागतील, आर्थिक प्रगती व्हायला लागेल, धन धान्य यांमध्ये बरकत यायला लागेल. अत्यंत म्हणजे साधा सोपा उपाय आहे. पाडव्याच्या दिवशी असंख्य लोक गोमातेची पूजा करतात, गोमात्याची गोमातेची सेवा करतात, गोमातेला विशिष्ट वस्तू खाऊ घालतात, कुणी सप्तधान्य खाऊ घालतं, कुणी पंचपक्वानाचं भोजन लावतं. म्हणजे प्रत्येकजण काही ना काही करत असतो. जर आज तुम्ही हे अभिमंत्रित केलेले, पाडव्याला अभिमंत्रित केलेले हे धने जर उद्याच्या दिवशी गोमातेला खाऊ घातले ना, खूप म्हणजे खूप पुण्य लाभेल, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे ना ती खूप सुधारेल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.